ठाणे महानगरपालिकेच्या मराठी शाळा क्रमांक 5 आणि इंग्रजी शाळा क्रमांक 3चा कारभार डीमार्ट संस्थेच्या हातात सोपवण्यात आलाय. मात्र डीमार्ट व्यवस्थापनाकडून इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात येत असल्याचं समोर आलंय. यासोबतच प्रवेश प्रक्रियेच्या नोटीस देखील पालकांना देण्यात आल्या नाहीत, ज्यामुळे पालकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. या विषयासंदर्भात युवासेना ठाकरे गटाचे कोपरी पाचपाखाडी विधानसभेचे युवा अधिकारी राजेश वायाळ पाटील आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांची भेट घेतली. डीमार्ट व्यवस्थापनाच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षण अडचणीत आलं असून पालकांमध्ये रोष निर्माण झालाय. तसंच अनेक पालकांनी युवासेना ठाकरे गटाकडे तक्रार केल्यानं युवासेना पदाधिकाऱ्यांनी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या ही बाब लक्षात आणून दिली असून लवकरच या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल असा विश्वास संदीप माळवी यांनी व्यक्त केलाय. तर येणाऱ्या काळात यावर कारवाई न झाल्यास युवासेनेच्या वतीनं तीव्र जनआंदोलन पुकारण्यात येईल असा इशाराच युवासेनेचे युवा अधिकारी कोपरी पाचपाखाडी विधानसभेचे राजेश वायाळ पाटील आणि पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
समस्या आहे इंग्रजी माध्यमाच्या महापालिकेच्या या संदर्भातला काय बोलणं झालं, सकारात्मक उत्तर महापालिका अधिकाऱ्यांना आलं.
प्रथम तर विषय असा आहे की महापालिकेच्या ज्या शाळा आहेत ठामपा क्षेत्रातल्या, यांनी प्रायव्हेटायझेशन केलेलं आहे. प्रायोजित तत्वावरती 2 वर्षापूर्वी डीमार्ट ही संस्था आहे हिला चालवायला दिलेलं आहे. 2 वर्षामध्ये दरवर्षी डीमार्ट संस्थेकडनं ॲडमिशन्स नाकारले जात आहेत, पालकांना परत कुठली नोटीस दिली जात नाही, नोटीस बोर्डावर ॲडमिशन प्रक्रिया सांगितली जात नाही आणि उडवाउडवीची उत्तरे दिली जातात आणि पटसंख्या कमी करून दरवर्षी पालिकेच्या शाळांमध्ये दरवर्षी सांगितलं जातं की बाबा गव्हर्नमेंट स्कूलमध्ये विद्यार्थी पटसंख्या कमी होत आहे. जर तुम्ही विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्सच नाकारणार असाल तर विद्यार्थ्यांची पटसंख्या कमीच होणार आहे. राईट टू एज्युकेशन अंतर्गत जर प्रत्येक ठिकाणी कोणताही विद्यार्थी, गरीब गरजू विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही ही शासनाची भूमिका आहे, तर मग शासनाच्या शाळा या प्रायव्हेटाईज तुम्ही केल्यानंतर त्यांच्याकडनं ॲडमिशन्स का नाकारण्यात येतात? या संदर्भात आम्ही अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी साहेबांची आज भेट घेतलेली आहे. याच्यावर सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितलं याच्यावर आम्ही नक्कीच मार्ग काढू आणि महापालिका क्षेत्रामध्ये जितक्याही आमच्या शाळा आहेत त्यांना सर्क्युलर काढू की कुठल्याही शाळांमध्ये ॲडमिशन्स नाकारले गेले नाही पाहिजे. जर नाकारले गेले तर त्यांना आम्ही निर्वाणीचा इशाराही दिलेला आहे. जर यापुढे ॲडमिशन्स नाकारले गेले तर युवा सेनेमार्फत मोठं एक आंदोलन उभं केलं जाईल.
काय वाटतं, पालकांच्या अशा किती तक्रारी आहेत, किती शाळा आहेत,
आमच्याकडे कमीत कमी एक डझनभर तक्रारी तरी सध्या आलेल्या आहेत. आम्ही एका शाळेपुरते सध्या बोलतोय सावरकरच्या, अजून बऱ्याच शाळांमधनं अशा अनेक तक्रारी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत महापालिकेच्या.
काय वाटतं बदल होईल?
बघू, आयुक्त साहेबांची भेट घेतलेली आहे ना, सकारात्मक चर्चा झालेली आहे, बदल होईल त्यांच्या बोलण्यातनं तर कळतंय. समजा बदल नाहीच झाला त्यांना अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे, नाहीतर युवा सेनेमार्फत मोठ्या आंदोलनाची तयारी त्यांनी ठेवावी.
Thank you.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राष्ट्रीय योग दिवसाचं ढोकाळी येथील शरदचंद्र पवार मिनी स्टेडियम येथे संस्कार सेवाभावी संस्थेतर्फे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे शहर विधानसभेचे जनसेवक आमदार संजय केळकर उपस्थित होते. सन 2015 पासून या ठिकाणी योग दिवसाच्या निमित्त नियमित आयोजन केलं जातं. या योग दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये गुरुकुल विद्यापीठ, ज्ञानपीठ विद्यालय, पतंजली योग समिती यांचाही सक्रिय सहभाग असतो. या कार्यक्रमांमध्ये स्थानिक नागरिकांचा सहभागही मोठ्या प्रमाणावर होता. दररोज सर्वांनी किमान अर्धा तास तरी योगा केला पाहिजे आणि या स्टेडियममध्ये लवकरच कायमस्वरूपी दररोज सकाळी योग प्रशिक्षण सुरू करण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं आमदार संजय केळकर यांनी यावेळी सांगितलं. योग दिनाच्या या कार्यक्रमात जवळपास 300 लोकांनी सहभाग घेतला असल्याचं आयोजक दत्ता घाडगे यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी ढोकाळी येथील स्टेडियममध्ये प्रतिवर्षीप्रमाणे आमच्या संस्थेच्या माध्यमातून आणि या ठिकाणी पतंजली योग संस्था आहे त्यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक योग दिन जो आहे तो साजरा करण्यात आला. या ठिकाणचे आमचे दत्ता घाडगे आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि विशेष करून या भागामधले नागरिक तर सहभागी झालेत, परंतु विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणामध्ये या योग दिनाच्या निमित्ताने योग साधना करण्याकरता, योग मार्गदर्शन घेण्याकरता या ठिकाणी सहभागी झाले. खरं म्हणजे जागतिक योग दिनची ही दशकपूर्ती आहे आणि या स्टेडियमला देखील 10 वर्ष पूर्ण झाली आणि योग साधना करून आणि योग दिन साजरा करूनच या स्टेडियमचं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं की लहानापासून मोठापर्यंत प्रत्येकाने ही योग साधना केली पाहिजे. केवळ जागतिक योग दिनाच्या निमित्ताने नाही, तर दैनंदिन सकाळी काही वेळ जो आहे तो या आपल्या शरीराकरता, बुद्धीकरता, मनाकरता दिला पाहिजे. आणि हाच संदेश जो आहे तो मोदीजींच्या मनामध्ये होता आणि म्हणून त्यांनी या जागतिक योग दिन जो आहे तो 21 जूनचा 10 वर्षापूर्वी संकल्प केला आणि त्याला मान्यता मिळाली.
ठाणे शहरात वटपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील विविध मंदिरांमध्ये आणि वटवृक्षांजवळ महिलांनी एकत्र येऊन या सणाचे पारंपरिक विधी पार पाडले. वडाच्या झाडाची पूजा करून महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. वटपौर्णिमेच्या निमित्तानं ठाण्यातील प्रमुख मंदिरांमध्ये विशेष पूजा आणि आरत्या आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून वडाच्या झाडाभोवती दोरा गुंडाळून पतीच्या दीर्घायुष्याची कामना केली.
शहरातील प्रसिद्ध ठिकाणांमध्ये लक्ष्मीबाग मंदिर, कोपरीतील वटवृक्ष आणि अन्य ठिकाणी मोठ्या संख्येनं महिलांनी हजेरी लावली. वटपौर्णिमेच्या निमित्तानं बाजारात देखील फुलं, पूजा साहित्य आणि मिठाई विक्रीत मोठी उलाढाल झाली. ठाणे महानगरपालिकेनं या सणाच्या निमित्तानं स्वच्छता आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं विशेष उपाययोजना केल्या होत्या. महिलांच्या सोयीसाठी विविध ठिकाणी पाणी आणि अन्य सुविधाही उपलब्ध करून दिल्या होत्या. वटपौर्णिमेच्या सणामुळे ठाणे शहरात एक वेगळाच उत्साह माहोल निर्माण झाला. महिलांच्या या उत्साहामुळे ठाण्यातील सामाजिक वातावरण अधिक सुसंस्कृत आणि संपन्न झाल्याचं दिसून आलं. ठाणे काँग्रेसचे ज्येष्ठ दिवंगत कार्यकर्ते सचिन शिंदे यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते नाना पटोले यांनी भेट दिली. या भेटीत त्यांनी शिंदे यांच्या पत्नी आणि मातोश्री यांच्याशी संवाद साधला आणि त्यांचं सांत्वन केलं. सचिन शिंदे यांच्या आकस्मिक निधनामुळे काँग्रेस पक्षात शोककळा पसरली असून नाना पटोले यांनी त्यांच्या कुटुंबियांसोबत दुःख व्यक्त केलं. नाना पटोले यांनी शिंदे परिवाराच्या दुःखासाठी समर्पित शब्दांमध्ये सांत्वन केलं आणि त्यांच्या दुःखात काँग्रेस परिवार त्यांच्या पाठीशी उभा असल्याचं सांगितलं. तसंच त्यांनी शिंदे यांचे काँग्रेस पक्षासाठी केलेलं योगदान आणि त्यांच्या कार्याची आठवण केली. शिंदे यांच्या निधनामुळे पक्षाला मोठी हानी झाली असल्याचंही पटोले यांनी यावेळी नमूद केलं. ही भेट शिंदे परिवारासाठी भावनिक ठरली असून त्यांना या दुःखद प्रसंगी आधार मिळाला. सचिन शिंदे यांच्या कार्याची आठवण ठेवून त्यांच्या विचारांना पुढे नेण्याचा संकल्प काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी केला. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पराभवाचा वचपा कोकण पदवीधर मतदारसंघात विजय मिळवून काढू असे सांगत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी IPS, IAS आणि इंजिनिअरिंगच्या बदल्यांमधील भ्रष्टाचाराबद्दल भाजप शिंदे सरकारला येत्या अधिवेशनात जाब विचारला जाणार असल्याचं सांगितले. कोकण पदवीधर मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारासाठी गुरुवारी NKT महाविद्यालयाच्या सभागृहात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी, सामान्य जनता, सुशिक्षित तरुणविरोधी भूमिकांवर टीकास्त्र सोडलं. लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीच्या यशामुळे संविधानानं दिलेले व्यक्तिस्वातंत्र्य आता अबाधित राहिलं. प्रगत राष्ट्रानं EVM मशीनवर निवडणूक घेणं बंद केलं असून भारतातही बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला हवं.
कोकण पदवीधराची निवडणूक बॅलेटवर असल्यानं सगळ्यांची कसोटी लागली आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. अन्यथा राजन विचारे आणि विनायक राऊत हे पडले नसते. सर्वात मोठा जिल्हा असलेल्या ठाण्यातून विजय निश्चित होणार असून सगळ्यांनी एकजुटीनं कामाला लावून महायुतीचा फुगा फोडू असं आवाहनही पटोले यांनी यावेळी केलं. तसंच मणिपूर दंगल, बलात्कार, पेपरफुटी रोखण्यास अपयशी ठरलेले पंतप्रधान मोदी यांनी गाझापट्टीतील युद्ध थांबवल्याच्या बातम्या मारल्या जात आहेत असं सांगत पटोलेंनी पंतप्रधानांवर निशाणा साधला. पोलीस आणि प्रशासनाचा धाक नसल्यानं वसईसारख्या घटना घडत असून राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरले. येत्या अधिवेशनात त्यांना जाब विचारला जाणार असल्याचंही पटोले यांनी यावेळी सांगितलं.
भयानक आहे. महाराष्ट्रामध्ये या अधिवेशनामध्ये आम्ही जे काही मुद्दे उपस्थित करणार आहोत, या सरकारचं हे भ्रष्टाचारात बडबडलेलं कसं आहे, मग IASच्या बदल्या असतील, IPSच्या बदल्या असतील, इंजिनियरांच्या बदल्या असतील, त्याचा रेट आता जे जाहीरपणे सांगितला जातो आहे, योजनाच्या नावाने कसं जनतेचे पैसे लुटले जातात त्याचे सगळे पुराव्यासहित आहे. गरिबाच्या योजना असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील, ज्या काही योजना राबवल्या जातात महाराष्ट्रामध्ये, आदिवासीच्या नावानं असतील, शेड्यूल कास्टच्या नावानं असतील, या योजनामध्ये ह्यांनी भ्रष्टाचार कसा त्याच्या पुराव्यासहित आमच्याजवळ आहे. आणि म्हणून हे भ्रष्टाचारी सरकार राज्याला, जनतेला कसं लुटते आहे आणि हे कसं सरकार महाराष्ट्राला विकते आहे, राज्यातले उद्योग कसे त्यांनी गुजरातमध्ये पाठवले. आजच आपण पाहिलं की पुन्हा अडाणीला जागा फ्री फंडला देण्याचा त्यांनी निर्णय केलेला आहे वाकोल्याच्या. तर म्हणजे याचा अर्थ अडाणीसाठी केंद्र आणि राज्य सरकार काम करते आहे का, हाही प्रश्न आहे. तर लोकांना राहायला घरं नाही, पण ज्या पद्धतीनं लूटपाट जी चाललेली आहे या सगळ्या लूटपाटचं आम्ही या अधिवेशनामध्ये सरकारला आरसा दाखवणार आहोत.